नमस्कार, मी दिव्या, Divya's veg Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज पाहणार आहोत नाचणीच्या पिठाचं चिला किंवा डोसा किंवा उत्तप्पा असं काही म्हणू शकता, नाव देऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउल घ्या, पातेलं घ्या, काही घ्या. आणि इथे फुलपात्राचं पण प्रमाण घेतलेलं आहे किंवा तुम्ही वाटीचंसुद्धा प्रमाण घेऊ शकता. आता इथे एक वाटी जे आहे ते बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि अजून एक वाटी जे आहे 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर जे नाचणीचं जे पीठ आहे ते एक फुलपात्र इतकं घातलेलं आहे. एक वर अजून थोडंसं अर्ध्यापेक्षा पण पाऊण म्हणू शकताय, पाऊण इतकं. आणि पाणी गरजेनुसार घालायचं आहे. अगोदर छान असं फेटून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे जे राहिले असतील अजिबात राहू नये, नाहीतर मग चव अजिबात चांगलं लागणार नाही. पाणी थोडं थोडंसं घालून आपल्याला छान असं फेटून घ्यायचं, जसं जसं लागेल तसं. कन्सिस्टन्सी जी आहे ती एकदम जास्त पातळ नको किंवा जास्त थिक नको किंवा मीडियम पाहिजे आपल्याला. पाहू शकता तुम्ही एकही लम्स किंवा गुठळी दिसत नाही. एकदम मी स्मूथ असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे छान असं. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जे भाज्या असतील, तुमच्याकडं समजा गाजर असेल, कॅप्सिकम असेल किंवा बीट असेल आणि बीन्स असेल, फरसबी, कोणतीही भाज्या तुम्ही घालू शकताय किंवा कोथिंबीर, पालक, ज्या कोणत्या हिरव्या पालेभाज्या मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे, मोठ्यांसाठी सुद्धा, जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा एकदम हेल्दी देऊ शकताय किंवा जे डाएटवाले आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम ब्रेकफास्ट आहे. आणि सकाळी सकाळी घाई गडबडीत जर का काही सुचत नसेल तर नक्की हे नाश्ता बनवू शकताय आणि एकदम पोटभरीचं आहे, पौष्टिक आहे, खूप हेल्दी आहे. नक्की ट्राय करा आणि घरच्या अगदी कमी साहित्यात आहे. आणि पाहू शकता तुम्ही एकदम साधी सोपी आहे, एकदम इन्स्टंट आहे. चवीला तर अप्रतिम, खायला जिभेची चटकसुद्धा भागते आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि पोटसुद्धा भरतं. आता माझ्याकडे टोमॅटो आणि कांदा आहे फक्त. इथे दोन मोठे आकाराचे कांदे घेतलेले आहे बारीक चिरून आणि टोमॅटो बारीक चिरलेला आहे दोन लाल असं बघून मोठे. आणि ते आता भाज्या आपल्याला घालायचे आहेत. कोथिंबीर घाला, पालक असेल ते घाला, शेपू घालू शकताय किंवा मेथी घालू शकताय. भाज्या कोणत्याही असू देत ते घाला नक्की, जेवढं तुमच्याकडे भरपूर भाज्या असतील त्या घाला. आणि जे मसाले आहेत ते हळद पावडर घालते मी. आणि जे डाएटवर आहेत ते मसाला नाही घातलं तरी चालेल, फक्त हळद आणि मीठ घातलं तरी चालेल. एकदम खूपच पौष्टिक, चवीनुसार मीठ घालते मी इथे. आणि तर लाल तिखटसाठी म्हणजे मी ते कांदा लसूण मसाला वापरते. तुम्ही साठवणीचा मसाला घातला तरी चालेल, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरी चालेल. लहान मुलांसाठी जर का करत असेल तर तुम्ही स्किप करा, नका घालू. आणि हा माझ्याकडे थोडासा सांबार मसाला होता, थोडंसं चव छान येते म्हणून मी घातलेला आहे. तुमच्याकडे जर का नसेल तर मग नाही घातला तरी चालेल, काही हरकत नाही. किंवा गरम मसाला घातला तरी चालेल, थोडंसं चव छान येते.
किंवा कोणते मसाले जरी नाही वापरले, प्लेन जरी केलं खूप छान लागते. भाज्या वगैरे खूप हेल्दी आहे, काही आवश्यकता नाही. चवीला अप्रतिम लागते. आणि तवा तापायला ठेवायचा, तोपर्यंत 10 मिनटं आपल्याला रेस्ट द्यायचं आहे, 5 ते 10 मिनटं. जर का वेळ नसेल इन्स्टंटसुद्धा बनवू शकता, काही हरकत नाही. आणि खूप साधी सोपी आहे, एकदम कमी वेळात आणि पोटभरीचा नाश्ता आहे. नक्की ट्राय करा अगदी कमी साहित्यात. आणि आता जो डोसाचा तवा घेतला आहे तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकताय किंवा ह्या बॅटरचं उत्तप्पा, इडली, डोसा आणि काही बनवू शकता. अगदी इन्स्टंट पोटभरीचा नाश्ता आहे, खूप छान लागतं टेस्ट खायला. डोसा जसं आपण हे करतो डोशाच्या तव्यावर तसंच आपल्याला छान असं हे करून घ्यायचं आहे बॅटर पळीच्या साह्याने, पाहू शकता तुम्ही. आणि थोडंसं कोरडं झालं तर मग वरून तेल सोडायचं साईडने मध्ये थोडंसं, आणि तूप, तेल, बटर काही लावू शकते. तूप जर का असेल तर अगदी पौष्टिक होईल, छानच, एकदम बेस्टच. मी तर तेलाचा वापर करते, तुम्ही मुलांना देत असाल तर तूप वापरा नक्कीच. आणि एकदम हळूवारपणे निघतं, अजिबात काही होत नाही, काही नाही. फक्त 2 मिनटं आपल्याला एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे झालं छान भाजून हे केलं. लो फ्लेमवरच आपल्याला हे प्रोसेस करायचे आहे, अगदी हाय फ्लेम किंवा अजिबात ठेवायचं नाही तर पीठ कच्चं लागू शकतं, वरून करपू शकतं. त्याच्यामुळे लो फ्लेमवरच ही प्रोसेस करायचं. पाहू शकते किती सुंदर असं रंग आलेलं, एकदम खरपूसं, खूप छान लागते चव अप्रतिम. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्कीच हे करा. चॅनलला नवनवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला फॅमिली वाढवायची आहे. आणि खूप छान लागते. कोथिंबीर असेल तर घाला, आणखीन चव छान येते. पाहू शकता तुम्ही लो फ्लेमवरच आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे, अजिबात हाय फ्लेम करायचं नाही. आणि जास्त वेळ काही लागत नाही, एका डोसाला मिनिमम 5 ते 7 मिनटं लागतात, फक्त भाजायलाच वेळ लागतात. नाहीतर मग तसं खूप म्हणजे जी प्रोसेस आहे पीठ वगैरे हे करून घ्यायचं आणि भाज्या जर काही चिरून ठेवलेलं असेल तर मग अगदी वेळ अजिबात लागत नाही, खूप कमी वेळात होऊ शकतं. जे सर्व्हिसला जातात, जे जॉबला जातात, खूप धावपळ होत असेल, मग नाश्ता करायला जर का वेळ मिळत नसेल तर एकदम इन्स्टंट झटपट घरगुती ह्याच्यामध्ये आहे. आणि नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पाहू शकता किती सुंदर असेच मी डोसे तुम्हाला दाखवते, असेच हे करायचे आहेत. अजिबात काही तुटत नाही, काही नाही. ह्याचं आप्पे बनवा किंवा इडली बनवा, काही बनवू शकताय, अगदी खायला अप्रतिम, खूप चविष्ट लागतं आणि एकदम पौष्टिक आहे नाचणीचं तर पीठ, बेसनचं पीठ. त्यात गव्हाचं पीठ जर का नसेल झालं तर स्किप करू शकता. जे डायबिटीज, शुगर जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे नक्की द्या आणि खूप छान आहे. आणि जास्तीत जास्त हेल्दी खाण्याचाच ट्राय करा आणि हेल्दी खूप कमी खावा, कारण शरीर आपल्याला एकदम चांगले निरोगी ठेवायचं असेल तर.
पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं झालेलं आहे. त्यासोबत चटणी एकदम साधी सोपी आहे आणि पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्की देईल.